हिंदुत्व की विजय सुनिश्चित है हम हर बार जीतेंगे बार बार जीतेंगे यतो धर्म तथो जय ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव शकील अहमद अहमद पटेल सोनिया गांधी राहुल गांधी भारतीय जी के पापा आम सनातन पवित्र धर्म जगाच्या पाठीवरती ज्याला बदनाम करण्याचं षडयंत्र केलं आज त्या सगळ्या सगळ्यात बहुसंख्यक हिंदू समाजाची माफी मागायला हवी मी साडेसातशे रुपये हे केलं की हे माझे आहेत म्हणून परंतु न्यायालयाने आज का मला दिले नाहीत मला याच्याबद्दल काही कल्पना नाही आहे सत्य धर्म कि वचन शक्तीचे पशुपला प्रतिपल हर आहे सत्यमय जयते स्वतंत्र भारताचं जे बोधवाक्य आहे ते सन्मानाने विशेष न्यायालयाने अधोरेखित केलेलं आहे हिंदुत्व की विजय सुनिश्चित है हम हर बार जितेंगे बार बार यतो धर्म जयः ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव आज देशातील तत्कालीन काँग्रेस नेतृत्वाने समस्त हिंदूंची माफी मागायला या य्चयात यंत्रणांचा जो दुरुपयोग केला अल्पसंख्याकांचा जो विश्वासघात केला त्यांना सामोरं जाऊन त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन असं दुराचरण असं गलिच्छ राजकारण या देशामध्ये परत करता कामा नाही आमच्या आयुष्यातील सतरा वर्षे ज्यांनी ठरवून वाया घालवली ते आज उत्तरदायी आहेत ज्यांनी न्यायालयाचा पदोपदी विश्वासघात केला अल्पसंख्यांकांचा मुस्लिम तुष्टीकरणासाठी गलिच्छ दुरुपयोग केला आज ते शरद पवार दिग्विजय सिंग सुशील कुमार शिंदे शकील अहमद अहमद पटेल सोनिया गांधी राहुल गांधी यांनी या यच्छावत या भारतीयांना सामोरं जात त्यांनी केलेल्या जिके पाप आहेत आमचा सनातन पवित्र धर्म जगाच्या पाठीवरती ज्याला बदनाम करण्याचं षडयंत्र केलं आज त्या सगळ्या सगळ्यावत बहुसंख्यक हिंदू समाजाची माफी मागायला हवी मी यच्छावत भारतीयांना एक प्रामाणिक भारतीय धर्मप्रायण सामाजिक कर्तव्य भावनेने जगणारा भारतीय म्हणून आव्हान करतो की शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेसला मतदान करू नका सरकार आहे तिथून ते पाय उतार व्हायला पाहिजे जेणेकरून जे प्रामाणिक करदाते भारतीय आहेत त्यांच्या नशीबी माझ्यासारखं आयुष्य येऊ नये या, या देशाची जी यंत्रणा आहे ज्या यंत्रणेवरती एकशे चाळीस कोटी भारतीय विश्वास ठेवतात त्याच्यातला मी पण एक आहे या प्रश्नांची उत्तरं त्या यंत्रणांना द्या आणि त्या यंत्रणांना कंट्रोल करणाऱ्या काँग्रेसला विचारा दोन हजार चौदा नंतर जर आपण जर तो सगळा कॅनव्हास बघितला तर आपल्याला लक्षात येईल जर सत्ताधाऱ्यांनी ठरवलं तर कुठलाही बॉम्ब विस्फोट होऊ शकत नाही अपयशी सरकार आहे मग भाजप अपयशी का मी पुन्हा एकदा उच्चार करतो की या देशातल्या सगळ्या जे काही तपास यंत्रणा आहेत या स्वकर्तृत्वावरती खूप उच्च कोटीचं तरी प्रशिक्षण घेऊन आपलं कर्तव्य पार पडत असतात परंतु त्या स्वायत्त नसल्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या मांजर बनून क्षुद्र स्वार्थासाठी गलिच्छ राजकारणाला सत्ताधाऱ्यांचे ते सहकार्य व्हावं म्हणूनच त्या तपासामध्ये विरोधाभास निर्माण करतात असं था माझं ठाम ठाम म्हणणं आहे देशाची प्रीमियर एजन्सी आहे एनआयए आज त्यांनी श्रीनगरमध्ये जे काही काम केलं ते कित्या पिढ्या त्यांच्या आपण ऋणी असू नव्याण्णव टक्के कन्व्हिक्शन रेट आहे आयचा तर या सगळ्यांची प्रश्न तुम्ही एनआयला विचारा या सगळ्यांची प्रश्न तुम्ही गृहमंत्र्यांना विचारा या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही सत्ताधाऱ्यांना विचारा अशी माझी तुम्हाला आग्रहपूर्वक विनंती आहे अशी व्यवस्थेची लखतर ही समाजासमोर येतात अत्यंत दुर्दैवी घटना मालेगाव विस्फोट दोन हजार आठचा हा जो काही गुन्हा आहे हा रोखून धरण्यामध्ये त्या गरीब डॅम मालेगावच्या करतात त्या भारतीय नागरिकांचा जीव वाचवण्यामध्ये तत्कालीन सरकार अपयशी ठरलं आणि दुर्दैव असं आहे की त्यांच्या मृत्यूचं निर्लज्जपणे तमाशा बनवत या गलिच्छ राजकारण केलं मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण केलं आज क्षणिक का होईना आम्हाला समाधान आहे पण ज्या प्रामाणिक घरातील माणसं ही जखमी झालेत किंवा त्यांना देवाज्ञा झाली तर त्या घरातल्या लोकांना आपण किती मूर्ख म्हणलो या देशामध्ये याची जाणीव नक्कीच होत असेल त्यामुळे असं परत या देशामध्ये हो, होता, देशा होता कामा नये सत्ताधाऱ्यांनी एवढं गलिच्छ राजकारण करू नये अशी माझी आग्रहाची विनंती आपल्या देशातला एक सर्वोत्कृष्ट सायकलिस्ट म्हणून खारदुंगला पासपर्यंत लष्करी जवानांबरोबर गेलेला एक युवक समीर आणि या मालेगाव ब्लास्ट केला दोघांतला निर्दोष सुटलेला समीर कुलकर्णी काय फरक आहे दोघांच्या आयुष्यात या सतरा वर्षात महाराष्ट्र सरकारच्या इतिहासामध्ये प्रथमच मुंबई पोलिसांचे दोन तरुण आमच्यासोबत वर्ल्ड हायस्ट मोटरेबल रोड खारुंगला पासला आलेले होते सांगण्याचा उद्देश असाच की आम्ही सामाजिक जीवन जगतो आम्ही एक खेळाडू होतो आणि शासन प्रशासनाच्या सोबत मदतीने आम्ही आमचं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडत होतो दुर्दैव असं आहे की या खटल्यामध्ये ऑन ड्युटी आर्मी ऑफिसर रिटायर आर्मी ऑफिसर की ज्याने नाईन्टी थ्री ब्लास्टमध्ये मुंबईकरांचे प्राण वाचवलेत अशा सगळ्यांना सुद्धा गलिच्छ राजकारणाचं बळी बनून सतरा वर्ष चक्रा मारायला लावलं पण या सगळ्यांचा जर दोष द्यायचा असेल तर तत्कालीन गव्हर्नमेंटला युपीए गव्हर्नमेंटला युपीएच्या त्या देशद्रोही धर्मद्रोही नेतृत्वाला सोनिया गांधी असू द्या राहुल गांधी असू द्या दिग्विजय सिंग असू द्या शरद पवार असू द्या शिवराज पाटील सुशील कुमार शिंदे हे सगळे याला दोषी आहेत आणि आज त्यांनी उत्तरदायी असता संयुक्तिक ठरेल असं मला वाटतं कुठल्याही गुन्ह्याचा तपास इतका दीर्घकाळ आणि इतका विक्षिप्तपणे आणि इतका बेजबाबदारपणे करणं हे संयुक्तिक नाही आहे यापुढ्या कुठल्याही गुन्ह्याचं समर्थन कोणी करता कामा नये ज्येष्ठ श्रेष्ठ त्या संविधानकर्त्यांनी सुद्धा त्या आपल्या कायद्यांचा एवढा दुरुपयोग कोणी करेल असं स्वप्नामध्ये सुद्धा बघितलं नव्हतं परंतु तत्कालीन युपीए गव्हर्नमेंटच्या क्षुद्र राजकारणासाठी त्यांनी सगळी व्यवस्थाच मोडकळी सांडली आणि सतरा वर्ष प्रामाणिक करतात भारतीय जे सामाजिक धार्मिक संतजन होते त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि त्याहीपेक्षा या पवित्र भरतभूवरती कधीही कुठल्या आक्रमणकार्यांनी नाही इंग्रजांनी इथल्या त्या आमच्या श्रद्धेच्या आमच्या आस्थेच्या प्रतिकांसोबत आतंकवाद आणि दहशतवाद शब्द वापरला नाही तो शब्द काँग्रेसच्या नेतृत्वाने वापरला हिंदू आतंकवाद आणि भगवादवाद हे धादांत खोटं होतं हे सन्माननीय विशेष विशेष न्यायालयाने अधोरेखित केलेलं आहे हे आपली व्यवस्था हे माझा पूर्ण विश्वास होता एकशे चाळीस कोटी भारतीयांप्रमाणे मी निर्दोष होतो म्हणून मी पहिल्या दिवसासून वकील केला नाही आज मला अभिमान आहे की मी वकील नाही केला म्हणून मी ठामपणे माझ्या स्वानुभवावरून सांगतो की या खटल्याशी स्वार्थी प्रवृत्तीच्या वकील जोडल्या गेलेत आणि ते या खटल्याला सामोरे गेले नाहीत ठरून सातत्यपूर्वक त्यांनी ॲडजंटमेंट घेतलेत खोटे ॲप्लिकेशन लावलेत आहेत आणि खटला प्रलंबित ठेवण्यामध्ये किंवा राजकीय अभिलाषा बाळगून काहीतरी राजकीय पद स्वतःकडे त्यांनी हे केलीत म्हणून या खटल्याला उशीर झाला अभियोजन हो पक्ष जेवढा जबाबदार आहे तेवढ्याच बचाव पक्षाचे स्वार्थी वकीलसुद्धा जबाबदार आहेत या खटल्यात यच्छे यावतारापी निर्दोष होत आहेत त्यांनी जर वकील दिला नसता तर हा खटला पंधरा वर्षापूर्वीच संपला असता मला भोपाळ मध्य प्रदेश इथून मुंबई पोलिसांनी अटक केली आणि जेव्हा मला पकडला तेव्हा माझ्या खिशामध्ये नऊशे रुपये होते आणि जेव्हा मला इतिहास काळा मध्ये खोटा पंचनामा केला तेव्हा त्याच्यातले साडेसातशे रुपये फक्त ऑन पेपर दाखवलेत आणि दीडशे रुपयाचे काही तथाकथित पंच म्हणून बोलवले होते त्यांच्या येण्या जाण्याच्या टॅक्सीचे पैसे आणि त्यांच्या नाश्त्याचे पैसे म्हणून त्यांना त्यांनी देऊन टाकलेत मी साडेसातशे रुपये हे एक्सेप्ट केलं की हे माझे आहेत म्हणून परंतु न्यायालयाने आज का मला दिले नाहीत मला याच्याबद्दल काही कल्पना नाहीये पण असं कसं होऊ शकतं की एखाद्या निर्दोष भारतीयाला तुम्ही त्याचे पैसे घेतात आणि त्याचे पैसे त्याला सतरा वर्षानंतर सुद्धा पैसे परत देत नाहीत प्रश्न साडेसातशे रुपयाचा नाहीये तर त्या कष्टकरी भारतीयाच्या प्रत्येक पैशाचं आहे त्याची किंमत कोणी करू शकत नाही सोशल मीडियाच्या भाऊ विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी

जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा।